फक्त तीन दिवसात तुमचे केस लांबसडक, काळेभोर आणि घनदाट होतील असं जर कोणी तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हाच उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खरंच तुमचे केस तीन दिवसात काळेभोर, मजबूत, लांबसडक होणार आहेत. सुरुवातीला जेव्हा मला हा उपाय समजला तेव्हा माझाही या गोष्टीवर विश्वास नव्हता, परंतु जेव्हा मी हा उपाय स्वतः करायला सुरुवात केली माझे केस अगदी तीन ते चार दिवसाच्या आत काळेभोर झाले, लांबसडक झाले, केसांची लांबी वाढली. हा उपाय अतिशय कमी खर्चात होणार आहे. साधारणतः पाच ते दहा रुपये खर्च या उपायासाठी येणार आहे. आपल्याला जसं चहा प्यायला आवडतो तसंच तो आपल्या केसांनाही आवडतो. म्हणजेच चहा पावडरमुळे आपल्या केसांचं पोषण होतं, केस काळेभोर राहतात, घनदाट व्हायला लागतात. या गोष्टीवर कदाचित तुमचा विश्वास नसेल, पण एकदा का तुम्ही हा उपाय केला तुमचा विश्वास शंभर टक्के बसणारच आहे. चहा पावडरमध्ये टॅनिन असतं, कॅफीन असतं आणि अँटीऑक्सिडंट असतात जे केसांची वाढ उत्तेजित करतात, म्हणजेच हेअर ग्रोथ प्रमोट करतात, तसेच केस गळती देखील थांबवतात. समजा एखाद्याच्या टाळूला इन्फेक्शन असेल तर मग त्या व्यक्तीच्या टाळूची त्वचा सतत खराब होऊन मग त्याच्या केसांची वाढ खुंटलेली असते, केस गळती होत असते, केसांमध्ये कोंडा असतो. तर अशा सगळ्या समस्यांसाठी चहा पावडर खूप फायदा करते. चहा पावडरमुळे तुमची जी टाळू आहे, स्कॅल्प आहे ते हेल्दी राहतं आणि जर टाळू हेल्दी राहिली तर केसांची वाढ आपोआपच वाढते. आता या एक चमचा चहा पावडरमध्ये आपण इथे एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता इथे बोरवेलच्या पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, म्हणजेच खारी पाणी वापरायचं नाही. आपल्याला इथे गोड्या पाण्याचा वापर करायचा आहे आणि इथे आपण हे पाणी उकळायला ठेवणार आहोत. पाणी उकळवण्यासाठी स्टीलच्या भांड्याचा वापर करायचा आहे, ॲल्युमिनियमच्या भांड्याचा अजिबात वापर करायचा नाही. आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला दहा ते बारा मिनिटं व्यवस्थित उकळू द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून चहा पावडरचे जे आवश्यक गुणधर्म आहेत केसांसाठी ते या पाण्यामध्ये पूर्णपणे उतरतील आणि मग आपल्याला या उपायाचा दुप्पट तिप्पट फायदा होईल. बऱ्याचदा काय होतं, काही स्त्रियांचे पुरुषांचे केस जे आहेत ते कपाळाच्या वरती थोडेसे विरळ झालेले असतात किंवा भांगामध्ये केस विरळ झालेले असतात, तर अशा लोकांसाठी हा उपाय शंभर टक्के फायदा करणार आहे. चहा पावडरमध्ये ती सगळी पोषण तत्वे आहेत जी केसांना बळकट बनवतात, मजबूत बनवतात, केसांच्या मुळांना घट्ट धरून ठेवण्याचं काम जे आहे ते चहा पावडर करतं, त्यामुळे तुमची केस गळती थांबते. तसेच चहा पावडरमध्ये टॅनिन असतं, कॅफीन असतं, त्यामुळे केसांना नैसर्गिक काळा रंग प्राप्त होतो. ज्या मुला मुलींची केस वेळेच्या आधी पांढरे व्हायला लागले आहेत त्यांच्यासाठी तर चहा पावडर हे उत्तम पर्याय आहे. तसेच बऱ्याचदा काय होतं, अनेक घरांमध्ये जे अठरा ते एकोणीस वयोगटातली मुलं मुली आहेत त्यांना केमिकल प्रोडक्ट केसांवर वापरण्याची बंदी असते. म्हणजे पालकांना काळजी असते की केमिकल प्रोडक्टचा जर केसांसाठी वापर केला तर आणखीन केस गळती होईल. तर अशा मुला मुलींसाठी हा उपाय एकदम चांगला आहे, कारण याचा कोणताही दुष्परिणाम तुमच्या केसांवर होणार नाही. यामध्ये कोणत्याही केमिकलचा आपण वापर केलेला नाही, अगदी घरगुती साहित्यामध्ये हा उपाय आपण केलेला आहे. या उपायाची हीच खासियत आहे की सर्व वयोगटातील व्यक्ती, स्त्री पुरुष या उपायाचा वापर करू शकतात. आता हे चहा पावडरचं पाणी बारा ते तेरा मिनिटं उकळल्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटं व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. यानंतर आपण बघणार आहोत की इथे आपल्याला कांद्याचा रस केसांसाठी कसा फायदेशीर ठरतो. इथे दोन कांदे तुम्हाला दिसत आहे, त्यामध्ये जो गुलाबी रंगाचा कांदा आहे तो मी इथे घेतलेला आहे. केसांच्या वाढीसाठी केरेटिन खूप आवश्यक आहे आणि या केरेटिनची निर्मिती कशी होते तर जेव्हा आपल्या केसांना सल्फर मिळतं तेव्हा केरेटिनची निर्मिती होते आणि कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात सल्फर असतं जे केसांच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ज्या व्यक्तींना सतत केस गळणे, टक्कल पडणे यासारख्या समस्या आहेत त्यांच्यासाठी कांद्याचा रस हे तर एक वरदानच आहे. बऱ्याचदा आपण घरातल्या वस्तूंकडे दुर्लक्ष करतो, परंतु निसर्गाने आपल्यासाठी अशा अनेक वस्तू दिलेल्या आहेत की ज्याचा वापर करून आपण आपलं सौंदर्य, आरोग्य व्यवस्थित मेंटेन करू शकतो. आता हा कांदा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आपल्याला एका किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट आहेत ते केसांच्या मुळांना डॅमेज होण्यापासून वाचवतात आणि मग त्यामुळे केस गळती थांबते. तसेच कांद्यामध्ये सल्फर म्हणजेच गंधक हा जो घटक असतो तो केसांची मुळे घट्ट करण्याचं काम करतो, म्हणूनच केस गळती कमी होते, टक्कल कमी होतं. ज्या स्त्रियांचे केस विरळ व्हायला लागलेले, झाडूसारखे व्हायला लागलेले त्यांनी तर आजच कांद्याचा रस वापरायला सुरुवात करा. कांद्याचा रस काढण्यासाठी म्हणजेच कांदा किसण्यासाठी थोडंसं कष्ट आहे, परंतु यानंतर होणारा फायदा कमालीचा आहे. तुम्हाला अतिशय समाधानकारक रिझल्ट मिळणार आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये आवर्जून येऊन सांगाल की मॅडम आम्हाला या उपायाचा खूप फायदा झाला. तुम्ही हा जो कांदा आहे तो किसण्याऐवजी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतला तरीही चालेल किंवा खलबत्त्यामध्ये टेचून घेतला आणि मग त्याचा रस काढला तरीही चालेल. आता या नैसर्गिक उपायांबरोबरच आपण आपल्या शरीराची व्यवस्थित काळजी घेतली तर मग आपले केसही वाढतील. आपल्या शरीराला प्रोटीनची आवश्यकता असते, तर प्रोटीनयुक्त आहार तुम्ही घेतला पाहिजे, जेणेकरून मग तुमच्या केसांना व्यवस्थित केरेटिन मिळेल आणि केसांची वाढ नैसर्गिक पद्धतीने व्हायला लागेल. केसांची काळजी घेणे ही तितकेच गरजेचे आहे. जास्त गरम पाण्याने केस धुवू नये, साधारण कोमट पाण्याचा वापर केस धुण्यासाठी करावा आणि वारंवार शॅम्पूमध्ये बदल केला तरीसुद्धा केस गळती होते, त्यामुळे एक चांगला असा फिक्स शॅम्पू तुम्ही केसांना वापरत जा. आता या पद्धतीने आपला कांदा जो आहे ते किसून झालेला आहे. बऱ्याच व्यक्तींना डॅन्ड्रफ असतो, हिवाळ्यात तर त्यांचा डॅन्ड्रफ खूपच वाढतो. मग अशा वेळेस नुसता कांद्याचा रस जरी स्कॅल्पला लावला तरी डॅन्ड्रफची समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होते. तसेच बऱ्याच स्त्रियांना ज्या स्प्लिट एंड्स म्हणजेच केसांना डबल फाटे फुटणे याची समस्या असते, तर कांद्याच्या नियमित वापरामुळे, कांद्याच्या रसाच्या नियमित वापरामुळे स्प्लिट एंड्सची जी समस्या आहे तीसुद्धा दूर होणार आहे. आता एवढ्या प्रमाणात कांदा आपण किसून घेतला आहे, याचा रस आपल्याला काढायचा आहे. आता इथे मी कांद्याचा रस डायरेक्ट हाताने काढत आहे, त्यासाठी मी माझे हात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या कांद्याचा रस आपण हातानेच काढून घेणार आहोत. कांद्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे तुमच्या केसांमध्ये, टाळूमध्ये एखादं इन्फेक्शन असेल, कोंडा असेल तर तो निघून जाईल. बऱ्याचदा काय होतं, कोंडा केसांमध्ये असल्यामुळे केसांची वाढ खुंटते, तसेच केस गळतात आणि मग कालांतराने टक्कल पडतं. या सगळ्या समस्या जर तुम्हाला सॉल्व्ह करायच्या असतील तर कांद्याचा रस केसांना लावणे खूप फायदेशीर आहे.
आपण हा जो उपाय करणार आहोत याने तुमच्या केसांमध्ये दोन दिवसाच्या आतच तुम्हाला फरक जाणवेल. आजवर तुम्हाला कोणीही सांगितला नसेल असा हा घरगुती उपाय आहे. याच्यानंतर तुम्ही केसांच्या वाढीसाठी कोणताही उपाय सर्च करणार नाही एवढी खात्री मला आहे. एवढा फायदा तुम्हाला या उपायाने होणार आहे. आपण बऱ्याचदा केमिकल प्रोडक्टचा वारेमाप वापर आपल्या केसांसाठी करतो, त्यामुळे फायदा तर होत नाही, मात्र आपलं नुकसान भरपूर प्रमाणात होतो. वारंवार शॅम्पूमध्ये बदल करतो, कंडिशनरमध्ये बदल करतो, पण आपल्याला नैसर्गिक उपाय ट्राय करून बघायचे नसतात, कारण त्याच्यामध्ये थोडंसं कष्ट असतं आणि आपल्याला सगळं असं इन्स्टंट हवं असतं. तर तुम्ही एकदा माझ्या सांगण्यावरून हा उपाय ट्राय करा, तुम्हाला याचा फायदा होणारच आहे. आता मगाशी आपण जे चहा पावडरचं पाणी तयार केलं होतं ते आपल्याला व्यवस्थित एका गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं आहे. आता आपल्या चहा पावडरचं पाणी पूर्णतः थंड झालेलं आहे. गरम पाण्याचा अजिबात वापर करू नका. आता हे जे चहा पावडरचं पाणी आहे याच्यामध्ये आपण आणखीन एक गोष्ट ॲड करणार आहोत, ती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. तसेच हा उपाय कधी करायचा, कोणी करायचा, किती वेळा करायचा हे सुद्धा मी व्हिडिओच्या एंडिंगला सांगणारच आहे. आता हे आपल्या चहा पावडरचं पाणी तयार झालेलं आहे. या चहा पावडरच्या पाण्याला जसा रंग आहे तसाच नैसर्गिक रंग आपल्या केसांना देखील प्राप्त होणार आहे, जर आपण हे चहा पावडरचं पाणी आपल्या केसांसाठी वापरलं तरच. हा उपाय जर तुम्ही योग्य पद्धतीने आणि वारंवार केला, म्हणजेच आठवड्यातून दोनदा हा उपाय केला तर तुम्हाला केस कट करण्यासाठी पार्लरमध्ये सतत जावे लागेल. शंभर टक्के गॅरंटी आहे, एवढे तुमचे केस लांब सडक होणार आहेत. आता हा जो तुम्ही रंग पाहताय चहा पावडरला आलेला, तर हाच रंग तुमच्या केसांना नैसर्गिकरित्या प्राप्त होईल आणि तो कायमस्वरूपी टिकणारही आहे. त्यामुळे ज्या मुलामुलींचे केस पांढरे व्हायला सुरुवात झाली आहे किंवा त्यां ज्यांना वाटत आहे की आपले केस पांढरे होऊ नये, त्यांनी हे पाणी त्यांच्या केसांसाठी वापरत जा. या पाण्याने हेअर वॉश केला तर तुमचे केस गळती कायमची बंद होणार आहे. आता याच्यामध्ये आपण एक वस्तू वापरणार आहोत, ती म्हणजे शॅम्पू. आपल्या घरामध्ये जो तुम्ही रेग्युलर शॅम्पू वापरता तो तुम्ही या चहा पावडरमध्ये मिक्स करायचा आहे. एक सॅशे मी इथे मिक्स केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये कांद्याचा रस ॲड करणार आहोत. त्याचा उग्र वास आपल्याला येऊ नये म्हणून मी इथे शॅम्पू वापरलेला आहे. जो शॅम्पू तुम्ही वापरता तो इथे घेतला तरीही चालेल. यानंतर आपण जो मगाशी तयार केलेला कांद्याचा रस होता तो याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि या तिन्ही वस्तू व्यवस्थित मिक्स करून आपल्याला घ्यायच्या आहेत. आता हा उपाय कधी करायचा? हा उपाय आपल्याला केस धुण्यापूर्वी म्हणजेच हेअर वॉश करण्यापूर्वी अर्धा तास करायचा आहे. अर्धा तास हे लिक्विड तुम्हाला केसांना लावून ठेवायचं आहे. एक कापसाचा बोळा घ्यायचा आणि केसांचे मधोमध दोन भाग करायचे. टाळूला, स्कॅल्पला प्रत्येक ठिकाणी हे जे मिश्रण आहे, हा जो आपण तयार केलेला चहा पावडरचं पाणी आहे ते प्रत्येक ठिकाणी पोचेल या पद्धतीने केसांना लावायचं आहे. लावल्यानंतर अर्धा तास ते केसांना तसंच ठेवायचं आहे. मग अर्ध्या तासानंतर व्यवस्थित चहा पावडरचे, कांद्याचे पोषणतत्व केसांमध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला हेअर वॉश करायचा आहे. तुम्ही नॉर्मल पाण्याने हेअर वॉश केलं तरीही चालेल किंवा हेअर वॉश करताना शॅम्पू वापरला तरीही चालेल. अगदी तीन दिवसाच्या आतच तुम्हाला फरक जाणवेल. तुमचे केस सिल्की होणार आहेत, काळेभोर होणार आहेत आणि केस वाढायला लगेच सुरुवात होणार आहे. कोणीही सांगितलं नसेल असा हा सिंपल, सोपा, कमी खर्चात होणारा घरगुती उपाय आहे आणि इन्स्टंट रिझल्ट देणारा हा उपाय आहे. ट्राईड आणि टेस्टेड आहे. मी स्वतः हा उपाय केसांसाठी करते. या उपायामुळे कोणताही दुष्परिणाम तुम्हाला होणार नाही.
जर तुम्हाला यापैकी कोणत्याही घटकाची ॲलर्जी असेल तर हा उपाय तुम्ही करू नका, परंतु ज्यांना ॲलर्जी नसेल ते बिनधास्त हा उपाय करू शकता. आपला हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पोहोचला आहे ते मला खाली कमेंट करून सांगा, म्हणजे माझ्या उपायाचा फायदा कुठे कुठे झाला आहे ते मला कळेल. तसेच तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओचा फायदा जास्तीत जास्त लोकांना व्हावा तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मनापासून एक लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलवर वेगवेगळ्या विषयावरील नैसर्गिक उपायांचे व्हिडिओ येत असतात, अगदी सोप्या पद्धतीने कमी खर्चात. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. हा उपाय तुम्ही एकदा केला तर वारंवार तुम्ही हा उपाय कराल याची मला शंभर टक्के खात्री आहे. आठवड्यातून दोनदा हा उपाय केला तरीही चालेल. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर फक्त वीकेंडला म्हणजेच शनिवारी किंवा रविवारी हा उपाय करा. गृहिणींनी स्वतःसाठी थोडासा वेळ काढून हा उपाय करा. आपल्या त्वचेबरोबरच आपल्या केसांची काळजी घेणेही महत्त्वाचे आहे आणि आपल्या केसांबरोबरच आपल्या शरीराची काळजी घेणेही महत्त्वाचे आहे. जर आपले शरीर आतून हेल्दी असेल तर आपोआपच आपली त्वचा देखील हेल्दी दिसणार आहे आणि आपले केस देखील हेल्दी दिसणार आहे. व्यवस्थित आहार घेतला तर या सगळ्या गोष्टी होतील.